सावळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं लोकनियुक्त सरपंच पूजा राहुल मानगावे, उपसरपंच नितीन दनाने, ग्रामसेवक आणि सदस्य यांनी वृक्षारोपण करत सामाजिक उपक्रम राबवला. पर्यावरण वाचवण्याच्या दृष्टीने वृक्ष लागवड ही अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडणार असून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत वृक्षारोपण करण्यात आले. ग्रामपंचायतीमार्फत 1500 वृक्षांची लागवड करण्यात येणार असून आज 151 वृक्षारोपण करण्यात आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी सुकुमार वांजुळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
संध्या राणी जगताप मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार आज 5 जून रोजी ग्रामपंचायत सावळवाडी येथे जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. त्यासाठी ग्रामपंचायतकडील माननीय सरपंच पूजा मानगावे मॅडम, माननीय उपसरपंच मानगावे दनाने साहेब व ग्रामपंचायतीकडील सर्व सदस्य सदस्या, सर्व ग्रामस्थ, शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. त्यासाठी आज म्हणजे सावळवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येणार आहे.